कर्नाटक तामिळनाडू आंध्र प्रदेश तेलंगणा कुठलाच मराठा तुम्हाला दिसणार नाही हे घरी जाऊ आपल्याला मग तो आसाम असो तो हिमाचल असो जिथ जिथपर्यंत मराठी चांगलेले तिथ तिथपासूनचे सगळे मराठी तुम्हाला एक दिवस तारीख डिक्लेअर केल्यावर मग दिल्लीत दिसणार वाटील आंतरवादीच्या ज्या मैदानावर सभा झाली त्यापेक्षा चित्र चित्राचे देशातले मराठी आहेत भाऊ आता साधी गोष्ट आहे का महाराष्ट्रातले सगळे मराठी दिल्लीला जाणार आहेत आपल्या भावाला भेटायला मग सगळ्या राज्यातले तिथे येणार आहेत आता बेळगावचा प्रश्न आहे उदाहरणार्थ हरियाणाचा प्रश्न आहे राजस्थानचा प्रश्न आहे मध्य प्रदेशच्या मराठ्यांचा प्रश्न आहे गोव्यातल्या मराठ्यांचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहेत वेगळे वेगळे तामिळनाडू मध्ये मराठा कुठे आंध्रामध्ये तेलंगणात हे सगळे मराठी एकमेकाला तिथं भेटणार आहेत आणि इतके मोठे मराठी एकत्र येतात म्हणलं जगाच्या पाठीवर पहिली शक्ती अशी एकवटणार आहे ती ती शक्ती डोळे पांढरे करणारी असणार झेंडे लावले होते सुद्धा पाहिजे हो आपण आपण इतिहास नाही चालत बघितलंच पाहिजे प्रत्यक्ष जाऊन हे होत दुसऱ्याची शेती बघितल्यावर आपल्याला कळतं आपण सुद्धा अशी शेती केली पाहिजे दुसऱ्याचा व्यवसाय बघितल्यावर आपल्याला वाटतं असा व्यवसाय आपण पण केला पाहिजे दुसऱ्याची नोकरी बघितल्यावर आपल्याला त्याच्यातून ज्ञान मिळतं मग आपण ती नोकरी केली पाहिजे ही ही भावना होती प्रत्येकाची आपण जसे विचार असेल तसं तसं वागतो त्यांची शेती प्रगती आपली प्रगत करू त्यांचा व्यवसाय प्रगती आपण करू त्यांची नोकरी आपण करू त्यांचे व्यवसाय काय आहेत आपले काय आहेत आपण कोणचे करायचे आपण शेतीत किती काबड कष्ट केलं पाहिजे लाजलं नाही पाहिजे ते व्यवसायात लाजत नाही शेतीत काम करताना मग आपण मराठ्यांनी का लाजायचं एकमेकाला एकमेकाला सांगू शकतो आपण सगळे विषय सांगितले मी शिक्षणाचा असो व्यवसायाचा असो उद्योग क्षेत्राचा असो सामाजिक असो किंवा सांस्कृतिक असो खेळाची पद्धत असू द्या हरियाणात वेगळे खेळ महाराष्ट्रात वेगळे खेळ दिल्लीत वेगळे कर्नाटकमध्ये वेगळे आपण कुठंतरी एकमेकाला शेअर केलं पाहिजे तेव्हा आपण प्रगती करत जातो नुसतं असंच नाही आता बघा तुम्ही काय केलं लोक परदेशात शेती बघायलात परदेशात आपले सुद्धा हे कारखानदार परदेशात जातात त्यांच्याकडे साखर निघती उशी तरी जातात का नाही वेगळ्या वेगळ्या व्हरायट्या काय प्रगती व्यवसायात कशी करायची म्हणून आपण सुद्धा शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे आपलं स्वराज्य कुठपर्यंत पर्यंत प्रत्येक स्वराज्याच्या टप्प्यावर प्रदेशात वेगळ्या वेगळ्या प्रांतात कसे कसे बदल आहेत काय त्यांनी व्यवसायात बदल केला त्यांचे रस्ते कसे आपले कसे त्यांच्या शेत्या कशा आपल्या कशा ती काय प्रगती नेमकी त्यांनी ते व्यवसायात केली उद्योगात केली शिक्षणात केली संस्कृतीमध्ये केली काय काय बदल केलेत आपण काय काय केले पाहिजेत एकच हट्ट धरून आणि इतकं आडणीसारखं राहून आपण माग राहू सगळ्याच बाकीचे पुढे जातले त्याच्यामुळे आता युग वेगळे आपण प्रवाह प्रमाण बदलायचं आणि आपण स्वतः ज्ञान घ्यायचं दुसऱ्या विचारायची गरज नाही आपण स्वतःच जायचं काय होतं नाही झालं तर एक रात्र आणि एक दिवस लागतो बसल्यावर काय त्याला जना जना जायचं सगळं बघायचं आपल्या भाऊ एकमेकाला भेटतात आपल्याला आणि आपल्याला मात्र मी ते करणार देशातला मराठा एकत्र अण्णा पाटील आता हैदराबाद गॅजेट गॅजेट लागू झाल्याची जे ग् मागणी होती त्यावरच आता बंजारा करून सुद्धा ओबी ओबीसी प्रवर्गातून एसटी प्रवर्गात जाण्याची मागणी होती है। काल बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं चाललं त्या आंदोलनाचं निवेदन सुद्धा पंकज मुंडे यांनी स्वीकारलेलं नाही आणि त्यावर पंकज मुंडे असं म्हणाले की मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये की त्यांना आरक्षण देईल म्हणून हो। बंजारा समाजाचं निवेदन सुद्धा त्यांनी स्वीकारलं नाही कारण ज्यांचं आरक्षण घेऊन मोठे व्हायचं त्यांचं निवेदन स्वीकारायचं नाही तर ऐकायला सुद्धा वाटत असंही वक्तव्य केलं त्यांनी मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये बर बंजारा समाज तरी आपण ज्यांना मोठं केलं ज्यांच्यावर ते माया करत होतो प्रेम करत होतो आपल्या ताटातलं ज्यांना दिलं तेच आज आपलं ताट, ताट कोरडं पाडायला निघालेत तेच आपल्याला संपवायला निघालेत बंजारा समाजाच काय म्हणू त्याला आपण डोक्या ठिकाणावर आलो तर बरं होईल आणि ये मराठ्यांचं आलं असल्या वक्तव्यावरून असल्या बोलण्यावरूनच मराठी येईल झाली त्यांनी आता समजून घेतलं तर बरं होईल नुसतं राजकारण आणि नेत्यासंग फोटो काढायपुरतं प्रेम काय कामाचं नाही हे बंजारा समाजाने सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे मग नुसतं आपण आपण आपून त्यांना आपलं म्हणतो पण ते तुम्हाला आपलं म्हणतात का हे सुद्धा बघायला पाहिजे आम्ही बघितलं आमचे नेते आणि गरीब मराठे आपल्याला ते आपलं म्हणतात का आपलं म्हणले तर तो आपला नाही आपला असून आपला नाही या भूमिकेत आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सगळेच एक झाले तस आता तुम्ही आपलं म्हणून त्यांना तुमच्या ताटातलं दिलं आणि आज ते तुम्हाला आपलंच म्हणत नाही आणि तुम्ही हे खरं मागच ओळखायला पाहिजे होतं ज्या ते तुमचे पाच टक्क्यातल्या अडीच टक्के त्यांना दिलं त्याच वेळेस तुम त्यांचे सगळे नोकऱ्याला लागले शिक्षणात गेले आणि बाकी सगळ्या जागा बंजारा समाजाच्या त्यांनीच खाल्ल्या पुऱ्याच्या पुऱ्या थोड्याफार त्यांना दिल्या आपल्याला म्हणता आलं असतं त्यांचा जीव होता म्हणून याचा अर्थ बंजारा समाजाने ओळखायला पाहिजे आपलं आरक्षण घेऊन आपल्या जागा खाल्ल्या अडीच टक्क्याच्या त्यांनीच खाल्ल्या त्यांचेच पुढे नेल्या आपला एक माणूस पुढे आला नाही मग आपलं कसं हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे आम्हाला काय आम्ही आम्ही खंबीर आहेत आमच्या अंगावर आल्या पण आमचं सांगणं कर्तव्य आणि हे समजून घेणं बंजारा समाजाने गर गरजेचं आहे आणि त्यांना पटलं पाहिजे ते की हो हेच खरंय आमचं खाऊन आमच्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला सुद्धा वेळ नाही म्हणल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं आरक्षण मागं घेतलं पाहिजे त्यांनी बंजारा समाजाने त्यांनी ज्याला कोणाला आरक्षण दिलं कोणाला दिलं मला नाही माहिती ज्याला कुणाला अडीच टक्के दिलं ते त्यांनी माघारी घ्यायला पाहिजे बंजारा समाजाचं पाच टक्के आरक्षण बंजारा समाजाला पाहिजे म्हणून त्यांनी ते मागे घेतलं पाहिजे तसं याचिका सुद्धा बंजारा समाजाने दाखल केल्या पाहिजे की आमचं आरक्षण आम्ही आणि ती एक नाहीयेत त्याच्यामुळे आमचं आरक्षण त्यांना खोटा अध्यादेश काढून किंवा खोटा जे आर काढून किंवा खोटा वेगळा प्रवर्ग तयार करून दिलं होतं ते आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे आणि सरकारने सुद्धा ते रद्द करायला पाहिजे त्याची सुद्धा पत्रिका काढायला पाहिजे आमची पत्रिका मागत आहेत ना बोगस कुंबी म्हणजे पत्रिका काढा तर मग आता ह्या आधीच टक्के बोगस आहे दुसऱ्या घेतलं तुमचा आणि त्यांचा तर एक नाही येत तुम्ही तुमची जागरिती एक नाही तुमचा वेशभूषा एक नाही तुमचे सणवार एक नाहीत बोलीभाषा एक नाही तुमचा राणीमान एक नाही तुम्ही व्यवसाय तुमचे एक नाहीत तर मग तुम्ही कसे एक त्याच्यामुळं सरकारनं ती श्वेतपत्रिका काढायला पाहिजे हे जर एक नाही त्यांना आरक्षण दिलं कसं आणि ते रद्द करायला पाहिजे आणि बंजारा समाजाने सुद्धा त्यांचा अडीच टक्के मागे घेतलं पाहिजे आणि आतापर्यंत जे खाल्लं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्या संपाच्या सगळ्यांचे जप्त करून जेलमध्ये टाकलं पाहिजे कारण खोटं आरक्षण खोटं बोलून घेतलं आणि ते एक येत असं दाखवलं तसा कायदा बनविला का जी आर काढला हे बघावं आणि तो रद्द करून सरकारची फसवणूक केली बंजारा समाजाची फसवणूक केली म्हणून सरकारने गुन्हे दाखल करून त्यांच्या संपात्या जप्त करायला पाहिजेत आणि त्यांना जेलला टाकायला पाहिजे सगळ्या आमचे भाऊ विखुरले गेले त्यावेळेस महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान गुजरात मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार हरियाणा गोवा दिल्ली कर्नाटक तामिळनाडू तंजावर तिकडं अं आंध्र प्रदेश तेलंगणा कर्नाटक बेळगावे अशा सगळ्या राज्यात मराठा समाज विखुरलेला आहे बेटा बेटापर्यंत दीव दमन इकडच्या बेटापर्यंत इतके बार लोक गेले मग आमचं काम आहे भाऊ भाऊ म्हणून खूप दशकानंतर आपण एकत्र आलो पाहिजे आनंदाचा सोहळा झाला पाहिजे आपल्या गाठी भीती थी झाल्या पाहिजे पानिपतच्या लढाई मराठ्यांनी जिंकली महाराष्ट्रातून इतक्या लांब जाऊन ताज्या खुना आहेत त्या जखमा आहेत आमच्या शेवटी आमचे ते भाऊ आहेत आम्ही त्यांचे भाऊ आहेत आम्हाला कडकडून मिठा मराठी राजस्थान मधला गुजरात मधला मराठा मध्य प्रदेशचा मराठा दिल्लीचा मराठा बेळगाव कर्नाटकचा मराठा आम्हाला एक एकमेकाला एका जागेवर कुठंतरी भेटणं गरजेचं आहे आम्ही भेटून कडकडून मिठी मारणार आहेत सुलता पुतण्याला भेटणार आहे आय मावल्या एकमेकीला भेटणार आहेत आमचे भाऊबंद एकमेकाला भेटणार आहे आम्ही सत्य रक्ताचे भाऊ सत्तावीस अठ्ठावीस करोड क्षेत्रीय मराठा या देशावर त्यांना आपण भेटलं पाहिजे तरी भेटायचं कधी होणार हे तारीख करू आणि त्याला वेळ लागणार आहे सगळे सगळे देशात जेवढे मराठी देशाच्या बाहेरचे पण देशातले अधिवेशन होणार मराठ्यांचं एक दिवस आणि सभा घेणार आहे सभा घेणारे ताणे मराठा समाज एकत्र जमणार आहे बघितलं पाहिजे आपला तेजस्वी ध्वज भगवा ध्वज तेजानं फडकतोय दिल्लीवरती ध्वज फडकला आटके बार झेंडे ला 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 जा या ला लावले आपल्या राजांचे पाऊल कुठतो कुठल्या भूमीला लागले पवित्र भूमी झाली त्या भूमीचे नतमस्तक झालं पाहिजे आपण आणि हमेशाच जीवन जगतो काम हमेशाचे नोकऱ्या हमिषाचे आहेत व्यवसाय हमेशा आहेत पण लग्न सोहळा असो एखादी गावची यात्रा असो आपण किती लांब लांब पांगल्या लागलो तर त्या दिवशी आपण आपल्या गावात येतो आपले पाहुण्यावळे भेटतेत मित्र भेटतेत आपले नातेवाईक भेटतेत आपले भाऊकी भेटते भाऊ भेटते सगळे नातेसंबंध एकत्र आपण कडकडून मिठा मारतो एकमेकाला आपण विचार शेअर करतो विचार मारतो आपण एकमेकाला बोलतो ओळखी वाट्यात त्यातून आपल्याला प्रग मला काही देता आलं नाही तरी पण ते हुशारीत राहत असते की आम्ही हुशारी आहेत अमुख आहेत प्रमुख आहेत आम्ही कसे असोत समाजाच्या हिताचे आहेत म्हणून आम्ही काम करतो ज्याला जे मनाने समजायचं ते समजावं कोणी मनाने स्वतःला हुशार समजतंय कुणी मनाला ज्ञानी समजतंय मनान अभ्यास समजते त्याला कोण काय करू शकत नाही बघा तसे वेगळ्या वेगळे व्यक्ती आहेत तसे वेगळे वेगळे वे विचार वे टेन्शन घ्यायचं नाही आपण आपण आपलं आप फक्त गरीबासाठी काम करत राहायचं आणि ते मी करतोय जो कोण समाजाच्या विरोधात जातोय त्याला समाज बघून घेतो ज्याचं त्याचं काम करू दे जाऊ दे तिकडे आपण आपल्या इकडे समाजाच्या आरक्षणात काम करतो आमच्या हक्काचं ओबीसी संपवतो ओबीसीच्या हातात काठ्या नाही तर कोयती आहेत असं लक्ष्मण काय ओबीसीच्या हातात कोयती काठ्या नाही तर कोयती आहे आमचं आरक्षण करतो बघू जाऊ दे बघू अमित शहा अमित शहा यांनी पोलीस विभागाला असे आदेश दिल्याच समजत आहे की एकोणाशे चौऱ्याहत्तर नंतर जे काही आंदोलन झाले याला फंडिंग कुठून झाली याबाबत तपासणी करा याची माहिती काढा सर काय माहिती मला नाही ऐकलं तर काय कधी काय होत काय करा त्याला काय नाही ना डर स्वच्छ त्यांना काय भीती हो काय करायचं परत तुम्हाला काय करायचं तुम्ही आजपासून कोणती प्रमाणपत्राची वाटप झाली ते देखील तपासणार होता आतापर्यंत काही तपासणी झाली चालू केलंय हिंगोलीचे येऊन गेलेत तिथले जिथले वाटलेत आता लातूरचे येणारे दोन तीन वाजेपर्यंत जास्तीत जास्त तीन चार वाजेपर्यंत सगळे येऊन जात झाले मी ते उद्या बोलणार ते उद्या बोलणार काय केलंय कसं करायचंय पुढे काय करायचंय उद्याचा डाव आज फक्त पूर्ण विचारून घेतोय कसे दिलेत काय केले दिले, कसे काय मी दोन तीन वाजता विखे साहेबांशी बोलणार आहे या त्यावर सुनवाई होणार सरकार आहे ना सरकारने जे आर काढलाय सरकारची जबाबदारी आहे समाजाच्या पाठीशी उभारण जे आरच्या बाजूनं मोठी फौज उभा करणं वकिलांची महाधिवक्त्यांची सरकारची जबाबदारी आहे सरकार काम करत आमची जबाबदारी आम्ही पार पाडली पाडणार आहेत आम्ही रक्षण करणार आहेत जी आरचं आम्ही लढणार आहेत मराठ्यांना आरक्षण देणार आहेत आमची इमानदारीची प्रामाणिक लढाई सुरू काल धाराशिव मध्ये तुम्ही दिल्ली जाण्याचा एक इशारा दिलेला आहे साधारण त्याबाबत कधी बैठक होणार आहे का आणि विजय मेळाव्या संदर्भात देखील तुम्ही भाष्य केलं होतं विजय मेळावा आणि हा दिल्ली दौरा एकाच दौऱ्यात होण्याची शक्यता आहे का नाही नाही तिथे वेगळे वेगळे विषय दिल्लीला काय मागणी नाही किंवा आमचं काय मोर्चा नाही किंवा काय म्हणतात कारण हरयाणातून येणारा व्यवसाय महाराष्ट्र भर जातो कुठल्या व्यवसायातून जे उत्पादित केलं जातं कंपन्यातून देशभर जात तो व्यवसाय कोणता मग आपल्याला ते माहीत होतं हे आपला व्यवसाय आणि हे तर आपल्यापर्यंत येत आहे आपल्याला आतापर्यंत माहीत नव्हतं कोणाचं काय उत्पादन होतंय कंपन्यातून कोणाचे व्यवसाय काय त्यांच्या शेत्या कशा आपल्या शेत्या कशा म्हणजे हे आपण जाणून घेणं गरजेचं ते त्यांना अडचणी काय येतात मग आपण त्यांना मदत केली पाहिजे त्यांनी आपल्याला केली पाहिजे आपण तर सख्य भाऊ येत पण माहीत नाही जवळून एकमेकाला खेटून बी गेलो ओळख नसते माहीत नसतं कधी गाठ भेट नाही काय करणार एकमेकाला कळणार आपुलकीनं एकमेकाला जवळ करतो हे आपुलकीचं नातं जोडणार आहे काय माणुसकीचं जे आपुलकीचं नातं म्हणतात ना आपलेपणाचं आपुलकीचं नातं ते देशभर आम्ही जोडणार आहेत आणि देशातला मराठा तुम्हाला एक दिवस जगाच्या पाठीवर हो, दिल्लीत एकत्र दिसणार आणि इतक्या ताकदी दिसणार की ना हरियाणाचा मराठा घरी झोपणार आहे त्या दिवशी ना महाराष्ट्रातला ना, ना मध्य प्रदेश राज